शाळापूर्व तयारी मेळाव्याचं आयोजन जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिंगवे इयत्ता पहिलीत दाखल पात्र असलेल्या विद्यार्थ्यांसाठी हा मेळावा खूप प्रभावी असून यामुळे मुलांना अंगणवाडीतून शाळेत येण्यापूर्वीच शाळेविषयी आवड झालेली पाहायला मिळाली. या प्रसंगी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिंगवेच्या विद्यार्थ्यांचा शाळा पूर्वतयारी मेळावा घेऊन विद्यार्थ्यांना कुमकुम तिलक करून शाळेमध्ये स्वागत करण्यात आलं. विद्यार्थ्यांच्या शारीरिक, मानसिक, बौद्धिक, सामाजिक विकासाची चाचणी, विविध खेळ व उपक्रमांची माहिती देण्यात आली. या प्रसंगी पहिलीमध्ये दाखल होणारे विद्यार्थी, पालक, अंगणवाडी सेविका, मदतनीस, शिक्षक आदी मान्यवरांची उपस्थिती होती. शाळापूर्व मेळाव्यास वर्गशिक्षिका योगिता बुट्टे यांनी शुभेच्छा दिल्या. शाळा पूर्वतयारी कार्यक्रमासाठी स्वाती सोनवणे, सुषमा कदम, नवनाथ सिनलकर, राजेंद्र बोंबे यांनी काम पाहिले. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक सुरेश लोहकरे यांनी केलं. शाळा पूर्वतयारीचं नियोजन शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष वैजनाथ येंदे, उपाध्यक्ष गोरक्ष जगताप यांनी केले, तर आभार जालिंदर पोंदे यांनी मानले. न्यूज रिपोर्टर समीर गोरडे, आज चोवीस तास, आंबेगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.